विधानसभा आणि विधान परिषदेतील आमदारांना मतदारसंघातील विकास कामांसाठी दरवर्षाकाठी पाच कोटींचा निधी शासनाकडून दिला जातो. त्याचप्रमाणे पाच वर्षासाठी त्यांना पंचवीस कोटी रुपयांचा निधी प्राप्त होतो. मात्र हा निधी खर्च करण्यासाठी आमदारांना प्रशासकीय मान्यता देखील घ्यावी लागते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नऊ मतदारसंघातील आमदार आणि विधान परिषदेतील आमदारांनी आतापर्यंत अडोतीस कोटी चौतीस लाख रुपयांचा निधी खर्च केलाय.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला तीन विधानसभेचे नऊ आमदार आणि विधान परिषदेचे दोन आमदार असे एकूण अकरा आमदार जिल्ह्यामध्ये आहेत. आमदारांना वर्षाकाठी पाच कोटींचा निधी शासनाकडून विकास कामांसाठी दिला जातो. तसेच मागील अखर्चित निधी देखील निवडून विकास कामांसाठी दिला जातो. कोरोना काळामध्ये खासदारांना निधीचं वाटप करण्यात आलं नव्हतं. याशिवाय त्यांना मागील अखर्चित निधी वर्ग करण्यात आला. सन दोन हजार एकोणावीस ते वीस या वर्षामध्ये खासदारांना पाच कोटी निधी देण्यात आला. मात्र सन दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस या काळामध्ये खासदारांना निधी देण्यात आला नाही. तर कोरोना उपाययोजनेसाठी सन दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस या वर्षासाठी दोन कोटींचा निधी खासदारांना वाटप करण्यात आला. सन दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसचा पहिला हप्ता अडीच कोटींचा होता. तसेच सोळाव्या लोकसभेचा अखर्चित तीन कोटी एकोणऐंशी लाखांचा निधी सतराव्या लोकसभेकडे वर्ग करण्यात आला. खासदार इम्तियाज जलील यांच्या दोनशे चोपन्न कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. त्यापैकी एकशे सदुसष्ट कामे पूर्ण झाली आहे, तर उर्वरित सत्याऐंशी कामे प्रगतीपथावर आहे. त्यासाठी आतापर्यंत तेरा कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी वितरित करण्यात आला, अशी माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन विभागामार्फत देण्यात आली आहे.